तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर सुंदर अशी बाबळीखाली मेंढरं बसली तर या सावलीला. रात्री भरपूर पाऊस झाला, रात्री पावसाने व्यवस्थित जेवण बी दिलं नाही. सकाळी म्हणजे चिकोली झाल्यामुळं मेंढरं लवकर हलवली, त्या चिखलातनं बाहेर काढली आणि जरा पाला पाचोळ्याने फिरावली. तर पाला पाचोळा सुद्धा मेंढरं खाईनात, कारण पावसाचं माती उडली त्याच्यावर, त्यामुळं खाईनात. पातीचा याचा सगळ्याचा नाश केलाय पावसाने एकदम. म्हणजे पाऊस काय लय चाऱ्यासारखा झाला नाही, चारा व्हायसारखा, पण जे थोडासा झालाय त्याने मेंढराच्या चाऱ्याचा नाश केलाय. तर मग आता जास्त ऊन वाढल्यामुळं इकडून तिकडून फिरावली आपली तुरीच्या ह्याच्या रानाने आणि बाबळीखाली आणून बसावली ते. तर आता सुंदर अशी बसली तर मित्रांनो, ऊन तर भरपूर झालंय. आणि इथं हायवेच्या कडेला एक छोटंसं दुकान आहे म्हणजे गाडीतलं, तिथं जाऊन कोण आणणार आहे मी, कोण खायचे कोण. तर चला आता मी कोण आणा जाणार आहे, मी येतो कोण घेऊन. हा
चालतंय.
तर त्या दोन बाबळी दिसते, त्या बाबळीखाली सुंदर अशी आपली मेंढरं बसली ते मित्रांनो. मी चाललोय कोण आणायला आणि वर थवा बागळ्यांचा अगदी सुंदर असा आकाशात भरारी घेतोय बरं का. तर या अशा प्रकारे थवा आणि त्या बाबळीखाली आपली मेंढरं बसली ते ह्या बाबळीखाली लिंबापाची. आणि इकडं जरा कोयतळाच्या शेंगा होत्या, तिकडून आम्ही फिरवून नेली ते. तर इथं बसली ते बघत दादाची मेंढरं बरं का. आणि वरती हवी, तर हवीला जायचं होतं कोण आणाय, पण ते कोण काय तिथं नाही, कारण ते दुकान गेलंय साईडला कुठंतरी दुसरी का. तर अशा प्रकारे मित्रांनो सुंदर असा डाकू निमगावच्या गावाच्या कडेला तळ आहे, या तळ्यात पाणी पाजायचं आणि जायचं आता पुढं.
धनाने काय आणली पराठा पिती गार व्हायचं थंड होईल. आणि मग कडी भरीन दोन बिस्कुटाचं पुढं आणली ते कडी भरीन खायचं.
बरोबर पे हा हा गार आहे का गाय?
गारही चांगलं.
चल आपल्या उरक मेंढर हलवून न्यायची ते.
चालतंय.
बघ मला एक गोट दे. मित्रांनो मग अशी कोण काय भेटला नाही बघा. इथं या पुलाखाली, हवीच्या पुलाखाली इथं गाडी असती, पण ती गाडी नाही. तर मेंढरच हलवून आपण वरती चालवली ते. तर आपली एक मेंढरू येलं, त्याला जरा बालिंगा बरं का, चिवळा मोरा बालिंगा अशा प्रकारे. हा येऊन द्या जाऊन.
तर अशा प्रकारे आपण आता डिगी डिगी वर तर जाणार आहे चारीत चारीत, कोखरं हातात. आता थोडीशी तुम्हाला कोखरं कसं धरायचं कसं आहे ती माहिती सांगतो. चल चल. हे तर रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे असं सगळं ह्याच्यावर लिहिलंय. चल इकडं आली बघताची. तर चाऱ्याच्या शोधात नवीन ठिकाणी म्हणलं जावं कुठंतरी बघावं इकडे तिकडे जरा. मग दुसऱ्या क्षेत्रात आलो मित्रांनो, तर इथं एक मकाचं वावर होतं, मका काढून गेलेली, त्यात चांगलं शिपरूट होतं. तर त्या शिपरुटात मेंढरं अगदी सुंदर अशी पडली ते, कारण पावसामुळं पातीचं तर काय खराबीच झाली आणि दुसरा पाला पाचोळा होता त्याच्यावर माती उडल्यामुळं काय मेंढरं खायना. तर पण हे आता वाळलंय चांगलं शिपरूट, हे एकदा त्यात पडली ते. तर मित्रांनो आईस्क्रीम खायचं होतं पण ते आईस्क्रीम काय भेटलं नाही. पण पुढं आलो आणि मला गावलो बघा एक हॉटेल, त्या हॉटेलमधनं बिस्किट पुडं आणली, जरा भूक लागल्यासारखी झालती. तर दोन बिस्किट पुडं आणि बोब्या घेतल्या एक दोन चार, तर बोब्या खाऊन टाकले आणि बिस्किट पुडं आहे ते खिशात. तर हे कोणचा ग्लुकोस का काय आणि राऊंड स्टार, हे दोन बिस्किट पुडं आणले. ते आईला एक आणि मला एक बोबे आणले होते चार, आईने दोन आणि मी दोन खाल्ल्या मित्रांनो. तर अशा प्रकारे दुकान कुठं गावलं की मग दुकानात घ्यायचं आणि खायचं पोटाला, जास्त लोड घ्यायचं नाही, कारण आता बिराडा जाणारच आहे एक पाच सहा वाजता मेंढरं पाच साडेपाच वाजता जातील. तर मेंढी एक जनली आपली इली, तिला को बालिंगा झालाय म्हणजे कोकरं. तर अशा प्रकारे आपण गावात थांबली. ते पावसामुळं काय झालंय आता जी पाला पाचोळा होता त्यात काय जमाना मेंढरं थांबाना तर उभी राहीना, तर त्यामुळे या असल्या ठिकाणी जरा नवीन ठिकाणी आलो, जरा असू रान होतं याच्यात पण शिप्पी होती, त्या शिप्पीच्या रानात थांबली ते मेंढरं अशी सुंदर अशी एकदम. चला जरा बिस्किट खाऊ आहे धर तुला.
सकाळी मी वायच खाल्ली भाकर, भूकच नाही सकाळच्या पार लवकर लागली.
बर बर खा आता, मला बी नाही एवढी भूक, तर हे बी बिस्किट पडा देतो. चांगला आहे का काय?
चांगलं आहे.
हम्म, तर आमच्या आईने बिस्किट पुडा खाल्ला आता. मगाशी जरा उन्हाचं चाललं होतं नियोजन, पण तिथं काय दुकानच नव्हतं लागा. असू दे खा. बरं आता तिथून पुढं आलो मित्रांनो, आणि कलिंगडाचं रान भेटलं बरं का. तर इथं कलिंगडाचं इथं सीताफळी होती आणि त्यात कलिंगड लावली होती. तर अशा प्रकारे दोन चार कलिंगड आणली, दोन फोडली आणि असं गुट्टू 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 सुंदर असं कलिंगड मित्रांनो खातोय आता. आता इथनं जायचं डायरेक्ट आपल्या तळावर. तर कलिंगड खाऊन आणि कलिंगडाच्या रानातनं पुढं आलो बरं का मित्रांनो. तर आता पुढं आलो आणि लिंबाप्पा गेला, थोडंसं रान होतं ते पाहिला आणि मेंढरं सगळी एकदम मिक्स केल्यामुळे ही अशी वरडायला लागली बरं का. तीन खांडा होती ती प- प्रत्येकाची या सगळ्याची एक मिक्स केलं. तो माझी तिकून आली, ती आता आली. चला आता मी पुढं बोलतो बघत आणि मी संत दाजी येतोय माग. नाही दाजी माग ध्यान ठेवाय. तुम्हाला धावतो मित्रांनो, केवढी मोठी लाईन होती सगळे मिळून मेंढराची बरं का. तिकून मोर लागून आली आणि थोडासा पाट होता बारका, त्या पाटातनं बोलावली बरं का. हे तर तांबाटी टाकली, बोला आपण मोर. तर हे कोण मेंढरा अशी येते ते बघा पाटाच्या पलीकडनं. तर सगळी मिळून मेंढरा असली की त्यांची ज्याच्या ज्याच्या ओळखीत येत नाही, हुका हुका चूक होती, त्यामुळं आरोड वरोड करते तर मेंढर. तर आई राहिली माग कोकरं घेऊन येते या. आता डायरेक्ट तांबाट्याच्या रानापासून यायचं होड होड हर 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 हर. अशा प्रकारे चालता चालता मित्रांनो तांबाट्याच्या रानात आपण मेंढर सोडलेली इथं. तर मित्रांनो शेवटी आपण आलो बघा तांबाट्याच्या रानात. तर सुंदर असा आपला आजचा दिवस गेला. तर सगळंच आपल्याला जे पाहिजे नशिबात नसतं मित्रांनो, कधी भेटतं कधी भेटत नाही, तर त्यात नाराजगी अजिबात मानायची नसती. तर तांबाट्याच्या रानात आलोय आता सगळे मिळून एकदम व्यवस्थित मेंढर थांबली ते मित्रांनो. आता टोमॅटो अशी एक चीज आहे, पाऊस आला तर ओलं होत नाही, ऊन आलं तर वाळत नाही आणि प्लॅस्टिक आलं तर चावत नाही. त्यामुळं प्ला तांबाटा अगदी भर पावसात सुद्धा आमच्या चित्राबाचा चारा एकदम योग्य राहतो सगळ्या दुसऱ्या चाऱ्यापेक्षा. तर आता थांबतोय, तर आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.